वीस टक्के जीएसटीचा सगळा परतावा आम्ही अ, शेतकऱ्याला देणार. काहीच होत नाहीये. हे अतिवृष्टी झाली, कोणी बोलायला तयार नाही. तुमचा सोयाबीन चौतीसशे रुपयाचा आहे, पंधरा दिवसानं निघणार आहे, त्याच्यासोबत सरकार बोलायला तयार नाही. आम्ही निर्णय घेतला आहे का पंधरा ऑक्टोबरच्या आत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू जर झाले नाही तर सोयाबीन आम्ही कलेक्टर आणि पालकमंत्र्याच्या घरात नेऊन टाकल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, हे एवढा मोठा खर्च अ, सगळ्या सगळ्या सरकार करते. मध्यंतरी एक जाहिरात आली होती सगळ्या पेपरला, सगळ्या चॅनलला, रस्त्या रस्त्यावरती देवाभाऊंचं नाव होतं आणि शिवाजी महाराजांसोबत पुष्प अर्पण करताना जाहीर होती. ही जाहिरात नेमकी कुणी दिली याचा देखील पत्ता नव्हता. कोट्यावधी रुपयांची जाहिरात नेमकं देते कोण, सरकार कुठल्या बाजूला चाललेलं आहे?
ते व्यवस्थित राजकारण आहे. जाहिरा जाहिरातीवरचा खर्च वेगळा, पण शिवाजी महाराज फक्त मराठ्यांचेच आहे असे दाखवायचा प्रयत्न होत आहे. म्हणजे हे सगळे महापुरुष जाती जातीत वाटून टाकायचे. महात्मा फुलेची मा माळ्यांचा, अहिल्यादेवी होळकर धनगरांची आणि शिवाजी महाराज मराठ्यांचा, बाबासाहेब दलितांचा, असं त्याच्या मागचा उद्देश आहे. मराठ्यांचं आंदोलन संपल्याबरोबर मुद्दामून शिवाजी महाराजांनी त्यांचे हार काय म्हणते फुलं टाकताना देवाभाऊ दाखवले. याच्या मागचं षडयंत्र हे आहे का हे सगळे महापुरुष जाती विभागाचे आहे. व्यवस्थित षडयंत्र आहे. आणि हे सगळं आर एस एस माइंड सांगतोय. व्यवस्थित आम्ही पाहतोय खतम करण्याचं काम, आमच्या जाती जातीत महापुरुषामध्ये भांडण लावण्याचं काम हे सरकार व्यवस्थित करत आहे.
भाऊ, आता ओबीसी आणि बंजारा समाज देखील रस्त्यावर उतरलेला आहे आरक्षणाच्या मागणीसाठी आणि जी आर रद्द
आता बोलताना
माझं असं म्हणणं आहे का प्रत्येक जातीनं आपापल्या आरक्षणासाठी लढावं, करावं, पण कार्यकर्त्यांनी समाज बांधवांनी आपसात भांडू नये, गावातले वाद वाढवू नये.
करण्याच्या मागणीसाठी.
मी कुठल्याही जातीबद्दल बोलणार नाही. कालच शपथ घेऊन सांगितलं, मी शेतकऱ्यासाठी बोलणार. शेतकरी हा सगळ्या जातीत आहे, सगळ्या धर्मात आहे. माझा मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, या माझा दिव्यांग आहे, कामगार आहे, यासाठी मी माझं आयुष्य वाहून घेणार आहोत.
भाऊ, तुम्ही आता बोलताना ऑनलाईन सीएम म्हटलं, काय थोडंसं व्याख्या सांगा ना सर.
तर तुम्ही सांगा, ते चौदाशे चारशे गावचे गोदावरीचा पट्टा पाण्याखाली आला, एक सीएमची व्हिजिट नाही होती ते. अर्धा महाराष्ट्र ओला दुष्काळाच्या छायेत आहे, एका ठिकाणी सीएम न दौरा केला काय दाखवा. ते ऑनलाईन झाले पुन्हा. उद्धव साहेबांना नाव ठेवायचे, आता हेच साहेब झाले.
मात्र उद्धव ठाकरे पण त्यावेळेस प्रत्येक वेळेस लाईव्ह यायचे आणि त्यांना घरकोंबडा म्हणून संबोधलं जायचं.
मग आता ते तच दिसतं ना चित्र, असंच दिसतंय, दुसरं काय. ते फिरले का हो कधी? तुमचा पालकमंत्री धुऱ्यावर गेला का? सगळ्या पालकमंत्र्यांना धुऱ्यावर झाले पाहिजे होते राज्यातल्या.
तिथली माहिती घ्यायला पाहिजे होती. अरे तुम्ही धुऱ्यावर गेले नाही तर सरकार प्रशासन कसं काय धुऱ्यावर येणार आहे? कदरच नाही. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडला, व्यवस्थित सोडला, मर केर काही कर तिकडे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, यामध्ये प्रहारची नक्की भूमिका कशी असणार आहे?
मला वाटतं निवडणुका होते का नाही होते तेच माहित नाही, कारण प्रशासन ठेवून व्यवस्थित सगळा माल जमा करायचा आहे. प्रशासन असलं म्हणजे अधिकारी सत्तेवाल्याचाच होत आहे. आता ना नगरसेवक, ना जिल्हा परिषद सदस्य, ना पंचायत समिती सदस्य, म्हणजे सगळा कारभार एकाच ठिकाणावर. मी मागं म्हटलं होतं ना, निवडणूक आयोग आता निवडणूक आयोगाच्या कार्यालयातून नका चालवा, बीजेपीच्या कार्यालयात ठेवा ते, आणि मतदान बीजेपीच्याच कार्यालयात ठेवा. तिथं लोक जात जाईल, तुम्ही बटन दाबत जा, ते वापस येते.
मात्र जर झाल्याच निवडणुका तर कशा असणार आहेत?
अ, भाऊ वित्त आयोग
स्वबळावर असणार आहेत का युत्या होणार?
मला निवडणुकीचं सध्या काही बोलायचं नाही आहे. माझं आंदोलन अठ्ठावीस तारखेचं आहे. अठ्ठावीस तारखेच्या आंदोलनाला मी टार्गेट करतो आहे. त्याच्याशिवाय माझ्या डोक्यात दुसरी काही कल्पना नाही, दुसरा काही विषय नाही. तुम्ही माझ्या डोक्यात दुसरा विषय काही आणू नका.
अ, भाऊ महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचा असा अहवाल आलेला आहे की अंदाज आलेला आहे की नऊ लाख कोटीपर्यंत जे कर्ज आहे ते महाराष्ट्र राज्यावर असा जो आहे अंदाज.
भाऊ, देवेंद्र फडणवीस.
नऊ लाख कोटी काय झालंय? माझं काय म्हणणं आहे, आपल्या आपल्या देशानं पंधरा लाख कोटीचं कर्ज घेतलेलं आहे देश पातळीवर, आम्ही नऊ लाख कोटीचं आहे. आखरी व्यवस्था काय आहे का या सगळ्या ह्याच्यामध्ये कर्जबाजारी असणं हा काही दोष नाही आहे, पण ते कर्जबाजारी राहून आम्ही त्याचं उत्पन्न कसं वाढवतो राज्याचं ते पाहणं फार महत्वाचं आहे. आणि उत्पन्न हे शेतकऱ्याच्या बाजूनं जेथपर्यंत सरकार उभं राहत नाही तेपर्यंत वाढू शकत नाही, कर्ज फेडायची ताकद येऊ शकत नाही.
हो, खरं तर आपण एक दोन वेळा मागच्या बातम्यात आणि आज पण मला सरकारमध्ये जर अशी सूर उभी राहिली तर देशामध्ये नेपाळसारखी परिस्थिती होईल. पालकमंत्री जयकुमार गोरे असं म्हणतात की डोकं ठिकाणावर मारून.
लोकांची.